आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. बॉम्बे हायकोर्टचा महत्त्वपूर्ण निर्णय, जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ प्राध्यापकांना मिळणार. दुसरी अपडेट आहे, दिवाळीपूर्वी सरकार कर्मचाऱ्यांना आनंदाचे वृत्त, 20 वर्ष सेवानंतर देखील मिळणार पूर्ण पेन्शन लाभ, सरकारमार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. कोर्टाचा डिसिजनसुद्धा आपण समोर पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. बॉम्बे उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने 13 ऑगस्ट 2025 दिलेल्या ऐतिहासिक निकालात 28 प्राध्यापकांना जुने निवृत्ती वेतन योजनेचा OPS लाभ मिळण्यास पात्र ठरवले आहे. या याचिका अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा व भंडारा जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील प्राध्यापकांनी दाखल केली होती. यामध्ये असे नमूद करण्यात आले होते की संबंधित प्राध्यापकांची भरती प्रक्रिया शासनाच्या 31 ऑक्टोबर 2005च्या अधिसूचनेपूर्वी सुरू झाली होती. मात्र नियुक्ती आदेशानंतरच्या तारखांना काढण्यात आले. सरकारच्या 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जर भरती प्रक्रिया 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सुरू झाली असेल तर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ द्यावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यावरून प्राध्यापकांनी जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी केली होती. शासनाच्या बाजूने मांडण्यात आले की प्राध्यापक हे थेट सरकारी सेवक नसल्याने ही योजना लागू होत नाही. मात्र न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळून लावला व संबंधित प्राध्यापकांची मागणी ग्राह्य धरली. न्यायमूर्ती प्रवीण एस पाटील व न्यायमूर्ती सोयासम जावळकर यांच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशात स्पष्टपणे नमूद केले आहे की याचिकाकर्त्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळेल. शासनाने 3 महिन्याच्या आत आवश्यक कारवाई करून प्राध्यापकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ द्यावेत. या निकालामुळे राज्यातील हजारो शिक्षक प्राध्यापकांना जुन्या पेन्शन योजनेचा लढ्याला नवा न्यायिक आधार मिळाला आहे. कोर्टाचा निर्णय जजमेंट. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाचे वृत्त, 20 वर्ष सेवानंतर देखील मिळणार पूर्ण पेन्शनचा लाभ, सरकारमार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वी केंद्र सरकारी मार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय. केंद्र सरकारमार्फत जारी करण्यात आलेल्या अधिसूचनानुसार 1/4/2025 रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना OPS pension प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. सदर नवीन नियमानुसार ज्यांची सेवा ही 20 वर्ष पूर्ण झाली आहे अशांना देखील पूर्ण पेन्शनचा लाभ अनुज्ञेय केला जाणार आहे. यापूर्वी सदर सेवा कालावधीची अट ही 25 वर्ष इतकी होती. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीस न्याय मिळाला आहे. युनिफाईड पेन्शन UPS ही पेन्शन प्रणाली स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर सेवा लाभ मिळणार आहे, जसे की सेवाकाळ दरम्यान कर्मचारी दिव्यांग झाले असल्यास पेन्शनची तरतूद, तर मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्ती वेतनाची तरतूद करण्यात आलेली आहे.
सदर युनिफाईड पेन्शन प्रणालीस पर्याय विकल्प हे दिनांक 30/9/2025पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. UPS pension प्रणालीमध्ये सेवाकाळाची मर्यादा वाढविल्याने कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झाला आहे. यामुळे आता UPS पेन्शनचा विकल्प निवडण्याची संख्या वाढतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.